मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. बनवूया मस्त असं चिकन, मस्त झालेलं आहे बघा. आता वर जरा पुदिना आणि असा कोथिंबीर टाकायची. मस्त असं चिकन बनलेलं आहे तर्रीदार. तर चला बघूया हे चिकन कसं बनवायचं. मस्त चिकन, तर चिकन अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, बघू शकताय स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, मस्त असं धुवून घेतलेलं आहे चिकन. तर चिकनला आपण मसाला लावून घ्यायचा आहे बघा. तर इथं अद्रक आणि लसणाची पेस्ट वतूया, बारीक करून घेतल्या मिक्सरला. हळद अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ. आता इथं घेतलेला आहे चिकन मसाला, ती वतूया अंदाजाने एक चमचा भरा. लाल तिखट. आता इथं कांदा तळून घेतलाय बघा, ते बी टाकायचं ह्याच्यात. घेतलंय अर्धी वाटी दही घेतलेला आहे, ते बी वतूया. थोडंसं टाकायचं तूप, तूप नसलं तर बटर असलं तर बटर वापरू शकताय तुम्ही. आता याला मिक्स करून घेऊया छान असं. एकदम माझ्या पद्धतीनं करून बघा तुम्ही, झटपट होणार चिकन आहे, बन बनणार आहे. मस्त असं लावून घेऊया सगळा मसाला. बघा मस्त असं मिक्स केलेलं आहे. आता एक अर्धा तास आपण ठेवूया, टाईम असला तर एक तास बी ठेवू शकताय तुम्ही, आणि लवकर जास्त करायचं तर लगे करू बी शकताय, काय नाही होतं. आता एक अर्धा तास ठेवून देते मी, झाकून ठेवूया. तर झाकून ठेवूया एक तास बरं, नाही अर्धा तास. आता चिकन ठेवलेलं आहे, तर आता एक पेस्ट बनवून घेऊया आपण. इथं दोन टमाटो घेतलेले आहेत बघा. आता टमाटो कापून घेते, मिक्सरला लावायचे ते आपल्याला, तर असं मोठं मोठं जरा कापून घेते. आता टमाटो बारीक करून घेतले बघा मिक्सरच्या भांड्यात. तर इथं बघा कांदा तळून घेतलेला आहे मी, एका प्लेटात काढून घेते. कांदा बी मिक्सरच्या भांड्यात.
आता ह्याच्यातच टाकूया कोथिंबीर बी बारीक करून घ्यायची. थोडंसं मीठ टाकूया, जास्त नाही, थोडंसं. थोडीशी हळद, लाल तिखट थोडंसं घातलंय बघा. तुमच्यात ते किती बनवताय त्याच्या अंदाजाने तिखट घालू शकताय तुम्ही. आता ह्याच्यात मी थोडासा चिकन मसाला टाकूया. आता झाकण लावून मिक्सरला बारीक असं लावून पेस्ट करून घेऊया. आता बघा कढाई ठेवलेली आहे, तर कढाईत ओतूया तेल. कढाई ठेवल्या, कढाईत ओतायचं तेल. मी कांदा भाजलेलं तेलच वापरायला लागले. आता चिकन बी आपलं बघा चांगलं मुरलेलं आहे, बघू शकताय कसं तरी आलेले आहे. मस्त असं वर कसं लाल दिसायला आले, बघू शकताय तुम्ही. तर मस्त चिकन मुरलेलं आहे. आता तेल बी चांगलं गरम झालंय, तर सावकाश बघा तेलात आपण सोडूया चिकन. तर चिकन चांगलं असं फ्राय करून घेऊया. मस्त बघा आताच कलर किती छान दिसायला लागलाय. छान असं मिक्स करूया. बघा चिकन चांगलं फ्राय व्हायला लागले, बघू शकताय तुम्ही तरी किती आलेले आहे त्याला. मस्त असं फ्राय करून घ्यायचं चिकन. आणि आता मसाला बनवून घेतला होता तो मसाला ओतूया सगळा आपण. बारीक असं करून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. छान असं मिक्स करूया. आता कुठला बी मसाला घालायची काही जरूरत नाही, आपण मसाले सगळे घालून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर छान असं हलवून खूप छान लागते असं चिकन. आता मिक्सरचं हलवून बघा भांडं थोडंसं पाणी घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यात ओतूया आणि एकदा मिक्स करूया. मिक्स करून छान असं चिकन शिजूस तर शिजवून घेऊया आपण झाकून. आता झाकून बघा शिजवून घेऊया आणि मध्ये मध्ये चेक करत राहा. तर चला बघूया चिकन शिजलंय का.
तर कशी मस्त अशी तरी आल्या बघू शकताय तुम्ही, किती छान असं शिजलंय, मस्त शिजलंय. वास असा मस्त छान यायला लागलाय. आता वर टाकायची अशी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या एकच घेतल्या. आणि तर छान जरा मिक्स करूया चिकनला. बघा किती छान दिसायला लागले ना. मस्त भाकरी बरोबर भाताबरोबर खाऊ शकताय. आता शिजले का दाखवते तुम्हाला. तर बघूया चिकन शिजलंय का. मस्त शिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त आत असं चाललंय बघा, मस्त शिजलेलं आहे. शिजतंय चिकनला जास्त उशीर लागत नाही. मस्त झालेलं आहे, खायला आता रेडी आहे. नक्की करून बघा तुम्ही बी. आणि व्हिडिओ आजचं कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहत जावा, मस्त राहा. बाय.